कधी आली सोडू आपली गाडी?
आज काल रात्री गाडी आली.
काल रात्री गाडी आलेली आहे का? बरोबर. कुठली खरेदी आपली?
ही भावनगर.
भावनगरची आहे का? बरं बरं बरं.
एकदम गरीब.
एकदम गरीब है. कितनी दिन बाकी है भैया?
इसको दिन अभी आठ दिन बाकी है.
आठ दिन बाकी है क्या? अरे वाह, बहुत शांत है. अरे वाह. कौन से पेट से भैया अभी?
ये तीसरे में, तीसरा.
अभी तीसरे में है क्या? क्या बोली कीमत इसकी?
इसकी कीमत बोली बयासी है जी.
बयासी हजार.
कम ज्यादा हो जाएगा.
कम जादा हो जाएगा. तर मित्रांनो, ब्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ब्याऐंशी हजार किंमत. अरे वाह, बहुत गरीब है.
एकदम गरीब शान.
अरे वाह.
सोलह लीटर दूध की गाय है.
सोळा लिटर दूध की गाय आहे. तर मित्रांनो, जनल्यावर सोळा लिटर देणारी गाय आहे.
काय टेन्शन नाही ना.
बारह लीटर.
अरे वाह.
तो गाडीवाला बरोबर घेऊन येईन ना, काय टेन्शन नाही ना. गाडीवाला आहे ना, तुमचा नंबर बिंबर सर्व काही.
चौदह लीटर दूध है वो इसको.
अरे वाह. कब जनी भैया ये?
आज पाँच दिन हो गए.
इसको पाँच दिन है. कितना दूध चालू है अभी?
अभी टाइम का सात लीटर.
एक टाइम का सात लीटर दूध चालू है क्या?
एकदम गरीब.
एकदम गरीब. तर मित्रांनो, आता एका टायमाला तिला सात लिटर दूध चालू आहे. पाच दिवस झाले जणायला. तर जशी ती आपल्याला दूध वगैरे सांगताय तशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय मित्रांनो. तर गाय घेण्या अगोदर व्यवस्थित चेक करूनच गाई वगैरे घ्या.
तो सकाळी जाके इधर लगा दे तो नल में पानी पी लेने का.
अरे वा.
चौदह लीटर दूध कर ले पारो नीचे.
जी जी. ये भी तीसरे में क्या दूसरे में भैया?
तीसरा भैया, तीसरा.
ये भी तीसरे में है क्या? अरे वाह, बहुत बढ़िया. क्या कीमत है इसकी?
उसकी पिचहत्तर हजार रुपये पूरा.
इसकी पंच्याहत्तर. तर मित्रांनो, हिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत वगैरे आहे. सात लिटर दूध आहे. तर तुम्ही इथं जागेवर या मित्रांनो आणि दूध वगैरे चेक करूनच गाय वगैरे घ्या. त्यांचा पण कसे आहे, या घरच्या गाई नाही, त्यांनी पण तिकडून आणलेले आहे सर्व.
ये दूसरे बेतर की है.
ये दूसरे में क्या भैया? अरे वाह, बहुत बढ़िया.
हाँ, खोलना पहला मछली बना लेंगे.
पहले में कितना दूध दिया है भाई इसने?
पहले मैंने पाँच पाँच लीटर दूध दिया.
पाँच पाँच लीटर दूध दिया है. अभी क्या बोले कीमत इसकी?
इसकी कीमत पैंसठ है अभी.
पैंतीस कितना?
पैंसठ, Sixty five.
पैंसठ हजार. बरोबर. तर मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत आहे, सिक्स्टी फाईव्ह. जर तुम्हाला गाई घ्यायची असेल तर नंबर वगैरे दिलेला आहे.
लगा मेरी जान, कहाँ से लगा?
गाई तर या मित्रांनो, जागेवर व्यवस्थित चेक वगैरे करूनच गाई वगैरे घ्या तुम्ही. नेहमी त्यांची गाडी येत असते. आता जशी आपल्याला ते माहिती सांगताय मित्रांनो, त्याप्रमाणे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतोय. तर गाई वगैरे बघू शकता तुम्ही. नेहमी तुम्हाला त्यांचा दावणीला अशा क्वालिटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार. याच्यापेक्षा सुद्धा भारी क्वालिटीचे आणत असतात मित्रांनो ती.
ये देखो ओरिजिनल वस्तु कहाँ से लगा?
अरे वा, ओरिजिनल गिर आहे का?
ओरिजिनल गिर,
अरे वा, एक नंबर.
अब्बा कहाँ से लगा ओरिजिनल वस्तु?
अरे वाह, बहुत बढ़िया.
पंद्रह दिन का टाइम है इसको.
पंद्रह दिन का टाइम है क्या?
एकदम शांत, दोन दात आहे.
दोन दात, पंधरा दिवसाचा टाइम आहे. किती किंमत आहे छोटू भाई याची?
दोनों पंद्रह दिन का टाइम है. सीता गीता की जोड़ी.
याची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत वगैरे आहे पहिल्यामध्ये आणि दोन दात आहे मित्रांनो फक्त. हाईट वगैरे बघू शकता तुम्ही गाईची, एकच नंबर आहे. आणि कान वगैरे बघा मित्रांनो मात्याची.
एकदम शांत, एकदम गरीब. कान पा, कान ओरिजिनल गिर गाईची,
बरोबर बरोबर
दोन दांत है वो, दोन दांत,
ओरिजिनल गिर गाईची ओळख ही कानांची.
बरोबर बरोबर बरोबर.
हाईट बी पाहून घ्या, दोनच दात आहे, ओरिजिनल गिर.
हा, बरोबर बरोबर. ओरिजिनल गिरी. तर मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. फक्त पहिल्या वेतामध्ये आता पंधरा दिवसाचा टाइम वगैरे दिला. जनी का टाइम है भाई इसका भी?
इसको दस दिन का टाइम है, क्या होगा नहीं पहले
ये भी गाभण है क्या? अरे वा. तर मित्रांनो, हिला पण दहा दिवसाचा टाइम वगैरे आहे.
दस दिन का टाइम.
दस दिन का टाइम है. बहुत बढ़िया. कितनी कीमत है बिलाल भाई
इसकी? पैंसठ है
इसके भी? पैंसठ हजार. तर पहिला रोई.
पहला भी है ये भी.
तर मित्रांनो, फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ते फक्त सांगायची किंमत आहे.
हम्म और दिखा दो इसमें
जी जी जी. अरे वा. तर मित्रांनो, सड वगैरे बघू शकता तुम्ही.
ऐसी दस दस गाय
जी जी. ये पुरी अपनी. तर मित्रांनो, ही पूर्ण दावण त्यांची जी. जर तुम्हाला गाई खरेदी कराय करायला यायचं असेल तर इथं बिनधास्त येऊ शकता तुम्ही.
दिखा रहे ऐसे. ये भी देख, ये भी दस वाली है.
अरे वा, ये भी जात वाली क्या? अरे वा,
देख तो आठ दिन का टाइम है अभी.
आठ दिन का टाइम है क्या इसमें? अरे वा, एक नंबर.
पूरे बस को
अरे वा. तर मित्रांनो, गाईची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही.
लीटर दूध की गाय, पारो लीटर
काय भाव चला चला. अरे वा, तर याच्यामधून मित्रांनो एक एक दोन जनलेले आहे आणि बाकी सर्व तोलावरचे आहे. बघू शकता गायींची क्वालिटी वगैरे, सड वगैरे, कास वगैरे बघू शकता. अजून आठ आठ दहा दहा दिवसाचा टाइम आहे गाईंना. सड वगैरे बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला ही गाय दाखवली होती, गाय वगैरे बघा. तर याच्यामधून एक जनलेली का आपल्याकडं?
हा, माझ्याकडे एक जनलेली आहे, तिला चौदा लिटर दूध चालू आहे. आपण बारा लिटरची त्याच्या घरची गॅरंटी देऊ.
चौदा लिटर दूध, बारा लिटरची घरची गॅरंटी राहणार आहे का?
हा, घरची चौदा लिटर दूध आहे, खाली कारोड आहे, जात एक नंबर जातवाली कारोड आहे.
बरं बरं बरं
हा, त्याची घरची गॅरंटी बारा लिटरची देऊ आपण. आता चौदा लिटर दूध देते.
बरं बरं असं आहे का? अरे वा.
हा, म्हणजे लोकांना काय सांगायचंय, काय बी द्यायचं तसं काही नाही. गॅरंटीचा माल आहे, गॅरंटीने तुम्हाला माल भेटल.
बरं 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 बरं.
हो.
तर मित्रांनो, आता एक जनलेली याच्यामध्ये फक्त आणि काही तोलावरचे आहे. हिला सात लिटर दूध चालू आहे, सहा लिटरची गॅरंटी वगैरे राहणार आहे छोटू भाऊंकडून. तर नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही त्यांच्याशी. बरोबर. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करत जा, आणि ज्यांनी छोटू भाऊकडून गाय वगैरे घेतलेली आहे त्यांनी पण कमेंट करा मित्रांनो.
हा, त्यांनी बी कमेंट करा.
बरोबर.
दर हप्त्याला गाडी येते, दर हप्त्याला.
आणि त्यांचं आठवड्याला गाडी येत असते मित्रांनो नेहमी, सोमवारी गाडी येत येते. तर तुम्हाला नेहमी त्यांचा दावणीला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. आता एक त्याच्याकडं मित्रांनो एक दोन दाता वासरे आलेली आहे, कालवड आहे, तर ती तुम्ही खरेदी वगैरे करू शकता.